औदुंबराच्या झाडाला आपल्या भारतीय संस्कृतीत आणि धार्मिक ग्रंथांमध्ये विशेष स्थान आहे. या झाडाला केवळ धार्मिकच नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्व आहे. साक्षात दत्तनिवास असलेलं पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली साक्षात गुरुदेव दत्तांनी ध्यान साधना केलेली अशी मान्यता आहे आणि त्यामुळेच हे झाड अत्यंत पवित्र मानलं जातं. या वृक्षाच्या सावलीत केलेली पूजा आणि ध्यान मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळवण्यासाठी उत्तम मानलं जातं. औदुंबराला kalpavruksha असंही म्हटलं जातं, कारण भगवान विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिलेला की या वृक्षाला सदैव फळं येत राहतील. या झाडाचे पूजन आणि भक्तीने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने संतान प्राप्ती देखील होईल असं म्हणतात. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पाप नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्तीही होते. या झाडाला उमराचं झाड म्हणूनही ओळख आहे. याची फळं, पानं, मूळ यांचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी केला जातो. एक दैवी वृक्ष म्हणून उमराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाकडे पाहिलं जातं. नवग्रहांमध्येही हे प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते. त्याचबरोबर हे वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष म्हणून ओळखले जाते. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने दूर होतो. औदुंबराच्या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. धार्मिक ग्रंथांमध्ये औदुंबर वृक्षाच्या पंचोपचार पूजेचा उल्लेख आहे. या झाडाच्या फांद्यांना धूप, दीप, नैवेद्य अर्पण केल्याने दत्तात्रय भगवानाची कृपा मिळते. या पूजेने भक्तांचे जीवन कष्टमुक्त होते, आर्थिक संकटे दूर होतात आणि भक्तांना मानसिक शांतीही मिळते. श्री दत्तात्रयांची उपासना करणारे भक्त औदुंबर वृक्षाची पूजा करतात. हे वृक्ष म्हणजे दत्त संप्रदायाच्या भक्तांसाठी एक प्रेरणादायक आणि शक्तिशाली स्थान आहे. या झाडांच्या मुळांमध्ये आणि पानांमध्ये विशिष्ट औषधी गुणधर्म असतात, ज्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करतात. त्यांच्या पानांचा वापर अनेक धार्मिक विधी आणि औषधांमध्ये केला जातो. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर मात करण्यासाठी देखील औदुंबराला प्रदक्षिणा मारणं फायदेशीर ठरतं. हे झाड आपल्या जीवनातील तणाव कमी करण्यास मदत करतं आणि आपल्या मनाची एकाग्रता वाढवत असतं आणि एकाग्रता वाढल्याने आपला आध्यात्मिक प्रवासही सुखकर होतो. ध्यान साधनेसाठी औदुंबर वृक्षाच्या खाली बसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे झाड ध्यान साधनेसाठी आदर्श स्थळ मानले जाते, कारण याच्या खाली बसल्यावर मनाला शांती मिळते आणि विचारांची स्पष्टता देखील येते. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेव घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळते असं मानलं जातं. या झाडाला कमीत कमी बारा मिनिटं प्रदक्षिणा घालाव्यात.
औदूंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशीने रुद्र केला असेल तर अतिरुद्र केल्याचे आपल्याला फळ मिळते. या झाडाला एक लाख प्रदक्षिणा घातल्या तर कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील नष्ट होतात. या वृक्षाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचं पुण्य मिळतं. तसेच धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर आपल्याला प्राप्त होते. या वृक्षाबाबत एक कथा सांगितली जाते. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर किंवा कुठेच कोणीच मारू शकत नव्हतं. अर्थात त्याला कधीही मृत्यू येणार नाही असा वर त्याला ब्रह्मदेवांकडून मिळाला होता. पण यामुळे तो फार उन्मत्त झालेला आणि स्वतःला अजिंक्य समजायला लागलेला. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णू भक्त होता. प्रल्हाद सतत विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने एकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने त्याला ते काही जमलेच नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा बालक म्हणाला की ते चराचरात सर्वत्र आहेत. त्यावर हिरण्यकश्यपू त्याला म्हणाला की मग या खांबातही तुझा देव आहे का? त्यावर तो बालक म्हणाला की हो, या खांबातही माझा देव आहे. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोरात लात मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा असलेल्या नरसिंह रूपात श्री विष्णू बाहेर पडले. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर बसवून त्याचे पोट फाडून त्याला ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळ करणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले आणि त्यांच्या नखाचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळं आणून त्यात नरसिंहांना आपली नखे खुपसायला सांगितले. त्या औषधाचा परिणाम झाला व नरसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. त्यांचे उग्र रूपही शांत झाले. तेव्हा भगवान विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी उंबराला आशीर्वाद दिला की हे औदूंबर वृक्ष आपल्यावर अनंत काळ फळे येत राहतील, आपले नाव kalpavruksha म्हणून प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शनाने उग्रता शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने संतती प्राप्ती देखील होईल. आणि तेव्हापासूनच औदुंबराला भूतलावर kalpavruksha म्हटलं जातं आणि त्यांची मनोभावे पूजा देखील केली जाते. औदूंबर झाड आपल्या धार्मिक, आध्यात्मिक आणि मानसिक जीवनात किती महत्वाचं आहे ते आपल्याला आता कळलंच असेल. औदूंबर झाडाच्या पूजेने आणि त्याच्या खाली ध्यान केल्याने आपल्याला जीवनातील ताणतणावांवर मात करता येते आणि मनशांतीही मिळते. हे झाड आपल्या भारतीय संस्कृतीचा आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य घटक आहे. या झाडाची पूजा आणि साधना आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यास मदत करत असतात. तुम्हाला या विषयाबाबत काही प्रश्न असतील तर ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की विचारा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.